गेल्या अनेक वर्षांपासून श्रीरामपूर जिल्हा व्हावा तसेच शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवस्मारक उभारण्यात यावे याकरिता अनेक आंदोलने झाली. परंतु राजकीय इच्छाशक्ती अभावी श्रीरामपूरकरांची मागणी अजूनही शासकीय दस्तऐवजांमध्ये अडकून पडल्याने श्रीरामपूर जिल्हा कृती समिती आणि शिवप्रहार संघटनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवस्मारकासह श्रीरामपूर जिल्हा करावा या मागणीकरिता सुरू असलेल्या साखळी उपोषण आंदोलनास एक महिना पूर्ण झाला असून प्रशासनाकडून आंदोलकांच्या मागण्यांसंदर्भात अद्याप कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने आंदोलनकर्त्यांनी मुंडन आंदोलन करत प्रशासनाचा निषेध केलाय.
श्रीरामपूर जिल्हा कृती समिती व शिवप्रहारच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवस्मारकासह श्रीरामपूर जिल्हा व्हावा या मागणीसाठी चालू असलेल्या साखळी उपोषण आंदोलनाचा आज तिसावा दिवस आहे. दिनांक सोळा ऑगस्ट पासून सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून हे आंदोलन त्या ठिकाणी आम्ही चालू केलेलं आहे आणि आज चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा तिसावा दिवस, एक महिना पूर्ण झालेला असल्यामुळे शासनाचा त्या ठिकाणी निषेध म्हणून आम्ही मुंडन आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. जोपर्यंत शासनाकडून ठोस आणि कृतिशील शिवछत्रपतींच्या पुतळ्या संदर्भात आणि श्रीरामपूर प्रभू श्रीरामांच्या नावाने श्रीरामपूर जिल्ह्या संदर्भात त्या ठिकाणी काही लेखी मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार.
Bureau report, S news Marathi, Shrirampur, Ahmednagar.